जलयुक्तशिवार, नदीजोड प्रकल्प, हर घर जल अशा अनेक नव्या उपक्रमांमधून महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी देवाभाऊंनी पाऊल उचलली. दुष्काळी भागावर देवाभाऊंनी विशेष लक्ष दिलंच, पण त्यासोबतच शहरी भागातही पाण्याची कमतरता भासणार नाही यासाठी वेळोवेळी विशेष निधीची तरतूद केली. देवाभाऊंच्या नेतृत्वातील सरकारने नुकतंच शहरी पायाभूत विकास कर्ज योजनेअंतर्गत गृहनिर्माण आणि शहरी विकास महामंडळ म्हणजेच हुडकोकडून 2000 कोटी उभारण्यास मान्यता दिली आहे. या माध्यमातून विविध शहरात सुरू असलेल्या आणि नवीन पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठी आवश्यक असणारा निधी सुरक्षित करण्यास मदत होणार आहे. चला पाहूयात यामध्ये कोणत्या शहरांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेसाठी 822 कोटी 22 लाख, नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणासाठी 268 कोटी 84 लाख, मीरा भाईंदर महानगरपालिकेसाठी 116 कोटी 28 लाख, घोंघा सूक्ष्म सिंचन प्रकल्पाच्या दुरुस्तीसाठी 4 कोटी 76 लाख, कानडी प्रकल्पासाठी 4 कोटी 92 लाख. ग्रामीण भाग दुष्काळमुक्त व्हावा आणि शहरांना पाण्याचा ताण जाणवू नये यासाठी देवाभाऊंनी समान ताकदीने काम केलंय. हुडकोकडून उभारलेला निधीही या जलव्यवस्थेला मजबूती देणारा महत्त्वाचा टप्पा आहे. महाराष्ट्राची पाणी व्यवस्था आज पूर्वीपेक्षा अधिक सक्षम आहे, ती मुख्यमंत्री देवाभाऊंच्या ठोस जलनीतीमुळे. हीच देवाभाऊंच्या नेतृत्वाची ताकद आहे, जी महाराष्ट्राला अधिक सक्षम भविष्याकडे नेते.